नमस्कार मित्रांनो, आपली पहिली व्हिडिओ जाखमाता देवीच्या मंदिराकडे जाण्यासाठी निघाले. माझं गाव रानवली आहे. मी आणि पप्पा आमच्या जाखमाता देवीच्या मंदिराकडे झालो. देवदिवाळीनुसार आम्ही पूजा करण्यासाठी दरवर्षी जात असतो तिकडे. आणि तुम्ही पाहू शकता आमच्या तिकडे जाताना हिरवगार रस्ता वगैरे कसा दिसतोय ते व्ह्यू. आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर नक्की तुम्ही लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करू शकता तुम्ही. आणि बघा कसं तर आता आम्ही आलेलो आहे जवळ मंदिराच्या आणि मंदिर बघा कसं तुम्हाला समोर दिसतंय, दिसायला लागले. आणि समोर मंदिराच्या समोरच हिरवंगार असं सूर्यफूल, सूर्यफुलाची झाडं आहेत, बाग आहे आणि हिरवागार नजारा पण दिसू शकतो. आता आम्ही मंदिराची एंट्री करत आहात. एंट्री केल्याच्या नंतर आपल्याला जिना चढून जिना चढून पायथ्याच्या वरती आता निघालेला आहे. आणि तो पहिले गेल्याच्या नंतर पहिले घंटा वाजवतो. घंटा वाजवल्याच्या नंतर देवीचे पण दर्शन घेतो. दर्शन घेतल्याच्यानंतर साफसफाई केल्याच्या नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही देवीचं पूजा केल्याची व्हिडिओ पाहू शकता. ला आवडले तर लाईक शेअर करा नक्की. Thank you.